लातूरमधल्या रेणापूर नगरपंचायत निवडणुकीला स्थगिती मिळाल्यानं राजकीय पक्षांमध्ये संताप आहे. शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससह इतर पक्षांनी रेणापूर बंदची हाक दिली. बंदला प्रतिसाद देत सकाळपासूनच बाजारात कडकडीत बंद पाळलाय. निवडणूक आयोग कुणाच्या सल्ल्यानं चालतं असा सवाल उमेदवारांनी केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Sandeep Bhosale यांनी.
रेणापूर शहर बंदची हाक देण्यात आली आहे. खरं म्हणजे रेणापूर नगरपंचायतच्या निवडणुकीला स्थगिती दिल्याने हा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने रेणापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. काल निलंगा शहर बंद ठेवण्यात आलं होतं, तर आज रेणापूर नगरपंचायत निवडणूक पुढे ढकलल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला.
रेणापूर नगरपंचायतची निवडणूक या निवडणूक आयोगानं सगळं उमेदवारी सगळं अर्ज दाखल करून प्रक्रिया पूर्ण होऊन असताना यांच्या पोटामध्ये कुठंतरी भाजपच्या काहीतरी दुखत होतं, त्यामुळे निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाला आणि भाजप सरकारने मिळून ही निवडणूक प्रक्रिया रद्द केल्यामुळं आज रेणापूर शहर आम्ही नागरिकाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात येत आहे.
एकूणच पाहिलं तर रेणापूर नगरपंचायत आणि निलंगा नगर परिषद या दोन्ही नगर परिषद आणि नगर पंचायतची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलली. त्यामुळे कुठेतरी आता राजकीय नेत्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये संतापाची लाट येते. काल निलंगा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला होता, तर आज रेणापूर शहर सकाळपासून कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.